अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये जसं मी तुम्हाला दिसतंय की मी जस्ट अशीच डायरेक्टली कॅमेरासमोर येऊन बसली आहे, तर आज आपल्याकडचा आपल्याकडचं नवनाथ पारायण जे आहे ते संपूर्णपणे पार पार पडलेलं आहे. आजच्या दिवशी पोळ्याच्या दिवशी खूप छान दिवस आहे. आजसुद्धा असं काही नाही, अमावस्याचा दिवससुद्धा छान असतो, कारण लक्ष्मीपूजनसुद्धा आपण अमावस्याच्या दिवशीच करतो. तर आज बरोबर सात दिवसाचं पारायण मी नऊ दिवसाचं करणार होते, पण नऊ दिवसाचं काही अडचणीमुळे मी नाही केलं. सात दिवसाच्या पारायणात माझं आज, जसं मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की खूप अडचणी, तर हो, त्या अडचणींना पार पाडत नवनाथांनी, दत्तगुरूंनी, स्वामींनी माझे हे पारायण पार पाडून घेतलं. आणि त्याचबरोबर खूप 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 छानपैकी खूप छानपैकी हे पारायण पार पडलं. आणि त्याचबरोबर आज पारायणामध्ये काय काय केलं, काय काय नाही केलं, काय काय पदार्थ केले हे सगळे मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि त्याचबरोबर मुलांना कसं बसवलं, मुलं कशी आली जेवायला, या सगळ्या गोष्टी म्हणजे कसं न नेमकी सांगता कशी करतात हे तुम्हाला मी सांगणार आहे. तर दत्तगुरूंच्या कृपेने, नवनाथांच्या कृपेने आपलं आजचं पारायण, आपले आजची आजची सांगता खूप छानपणे पा पार पडली आहे आणि खूप चांगल्या पद्धतीने पार पडली आहे. मला ज्याची भीती होती ते न होता, म्हणजे काही अडचणी होत्या त्या न होता व्यवस्थित छान पार पडलं. हीच माझी अपेक्षा होती, इच्छा होती आणि ती खूप छानपणे पार पडली. स्वामींनी ही खूप माझी इच्छा पूर्ण करून दिली. तर तुम्ही बघू शकता इथेच मी पूजा मांडलेली आहे. तर बघा, इथे पूजा मांडलेली आहे, इथे आपलं पारायण जे आहे संपूर्ण झालेलं आहे. तर तुम्हाला मी आता पुढच्या क्लिपमध्ये दाखवेलच की आपण मी काय काय पदार्थ केले, त्याचबरोबर कसं सांगता केली आणि काय करायचं हे त्याचबरोबर व्हॉइस ओव्हरमध्ये मी तुम्हाला सांगतच राहील. तर चला आपण पुढचा व्हिडिओ बघूया की कशा प्रकारे आपल्याला सांगता किंवा कशा प्रकारे आपल्याला काय काय गोष्टी करायच्या असतात. तर चला पुढच्या गोष्टी बघूया.
तर इथे तुम्ही बघू शकता, इथे मी जी पूजा मांडलेली आहे, इथे मी आता नैवेद्य दाखवला आहे. या नैवेद्यामध्ये खिचडी, हरभऱ्याची भाजी, आपण कशीही म्हणजे विदाऊट कांदा लसूण आपल्याला करायची आहे, हरभऱ्याची भाजी, घेवड्याची भाजी, शिरा, कढी, कुरडई पापड, पुरी आणि घेवड्याची भाजी, खिचडी, कढी आणि ह्या अशाच गोष्टी आहेत फक्त. आणि वडे, हां, हे खूप महत्त्वाचे आहे, उडदाच्या डाळीचे वडे, ते तुम्हाला करायचे आहे. आज बैलपोळा असल्यामुळे बैलाचीसुद्धा पू पूजा केलेली आहे. आणि अशा पद्धतीने सगळं म्हणजे गुरुचरित्र पारायणाचं सांगता तर परवाच झालं, आज नवनाथ. आणि त्यानंतर अशा पद्धतीने सगळ्या मुलांना बोलवलं. तर इथे तयारी चालू होती सगळ्या मुलांना बसकर टाकण्याची, त्यांना बसवण्याची व्यवस्था करण्याची. तर मुलं खूप आनंदात होते. मुलं असा काही कार्यक्रम असला की मुलांना खूप उत्साह असतो, मुलांना खूप बरं वाटतं, छान वाटतं. तर त्यामुळे अशा पद्धतीने माझी तर दिवसभर खूप धावपळ झाली. पोथी वाचण्यापासनं, तयारी करण्यापासनं सगळी धावपळ झाली. त्यामुळे बऱ्यापैकी सगळ्या गोष्टी चाललेल्या होत्या. पण हो, नवनाथांच्या कृपेने, दत्तगुरूंच्या कृपेने आणि स्वामींच्या कृपेने खूप छान पारायण पार पडलं, खूप व्यवस्थित आणि छान झालं. हे बघा, सानूसुद्धा मदत करते सगळं टाकण्यासाठी वगैरे. तिला खूप आवडतं, कोणीही एवढं आवडलं नव्हतं पण तिने आवरलं, मस्त ड्रेस घातला छान सगळं. तर सगळी तयारी चालली होती. तिकडे माझी आई आणि माझी बहीण दोघीजणी पुऱ्या वगैरे तळत होत्या. त्यांचा व्हिडिओ नाही काढला कारण हा व्हिडिओ सिद्धांतनी काढला होता. तर अशा पद्धतीने आपल्याला सगळ्या मुलांना बसवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर त्यांना गंध लावायचं आहे. ओलं गंध सग सध्या शक्यतो मुलं नाही म्हणतात म्हणून मी कोरडंच गंध लावलं, पण गंध अक्षदांनी त्यांची पूजा करायची आहे. आणि त्यानंतर त्यांना पानं वाढली होती. पानं वाढता वाढता इथे मी पाने गंधही लावत होते आणि तिथे वाढणंही चालू होतं. अशा पद्धतीने आपल्याला त्यांची पूजा करायची आहे, त्यांना गंध लावायचा आहे, त्यांना दक्षिणा द्यायची आहे. मला एखादी भेटवस्तू द्यायची असेल तर तुम्ही त्यांना भेटवस्तू देऊ शकता, एखादा फळ देऊ शकता. आपण जेवायला तर देणारच आहे, त्याच्यामुळे म्हणजे आपण जे प्रसाद आहे तो तर देणारच आहे, ते तर आहेच. पण आपण जसं विडा आहे, विडा देऊ शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला जी आहे पूजा करायची होती म्हणजे आहे. तर मी पण इथेच असं सगळ्या मुलांना गंध वगैरे लावून घेतलं, सगळ्यांना गंध लावलं आणि अशाच प प्रकारे पूजा सगळी झाली. छान झालं सगळा कार्यक्रम, मस्त झालं, सगळी सांगता खूप सुंदर झालं, मनापासून झालं. मुलांना सगळ्या गोष्टी खूप आवडल्या. आणि आमची ही बघा छोटीशी लक्ष्मी देवी सगळ्यांमध्ये. आणि अशा प्रकारे सगळ्यांचे मग पाया पडायला पडायचे असतात तुम्हाला, कारण ते नवनाथ असतात आणि त्या नवनाथांचे आपल्याला पाया पडायचे आहे. आणि नवनाथामध्ये आपली देवीसुद्धा असते, त्यामुळे देवीचे पाया. आणि अशा पद्धतीने सगळ्यांना मस्तपैकी छान खिचडी, खीर, कढी, वडे, घेवड्याची भाजी, चण्याची भाजी असे सगळे पदार्थ वाढले होते. कुरडई, पापड. तुम्हाला बघ सांगू का, काहीही करू शकता तुम्ही, तुम्हाला जे आवडेल, ज्या गोष्टी तुम्हाला असं वाटतंय की तुम्हाला खाऊ घालायचं आहे, तुम्ही त्या गोष्टी करू शकता, असं काही नाही आहे. हां, ह्यामध्ये महत्त्वाच्या ज्या गोष्टी आहेत ते हरभऱ्याची भाजी, घेवड्याची भाजी, कढी, खीर, खीर नसेल तर शिरा, आणि सगळ्यात महत्त्वाचं जसं की ती घेवडा आणि वडे ते तर आहेच.
तर अशाच पद्धतीने तुम्हाला सगळं करायचं आहे आणि झाली इथे सकाळ.
तर मला असं वाटतं की तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल आणि ह्याचबरोबर तुम्हाला कळालं असेल की पारायण आणि सांगता कशी करायची. तर नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करू शकता, शेअर करू शकता. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खाली सबस्क्राईब बेलवर सबस्क्राईबवर क्लिक केलं की बेलवर ऑलवर क्लिक करा, म्हणजे पुढचे माझे जेवढे व्हिडिओज येतील ते तुम्हाला आवडतील, भेटतील, लवकरच भेटतील आणि तुम्हाला बघायलाही मिळतील. भेटूया परत एकदा पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, असेच आपले व्हिडिओ बघत राहा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.